तर फायनल मित्रांनो, आम्ही वानगाववाल्याकडे आलेलो आहोत. बघू शकता, वानगाववाल्याकडे सर्व माल संपलेला आहे. बाकीचा खूप माल होता, पण आता बाकीचा संपलेला माल आहे. चला तर आपण काय डिस्काउंटमध्ये काय भेटले तर घेऊ, नाहीतर घरा पळू. बरं ते आयला होता की तर हिंडायला पण इकून तिकून. तर आपल्याला पण फॉलो करून या किंवा सबस्क्राईब करून या, तुम्हाला नक्की भेटेल डिस्काउंट. चला तर आपण पण खरेदी करूया. मित्रांनो, हे बघा, विडी बॉम्ब पण आहेत. ते विडी बॉम्बची आपण प्राइस विचारूया. किती किती प्राइस? 25 रुपये. मित्रांनो, 25 रुपये एक. तर मित्रांनो, हे बॉक्स पण हा बॉक्स दुकानामध्ये पण प्राइस आहे 25 रुपये, पण इथे पण 25 रुपये कसं चालणार? पूर्ण बॉक्स 200ला. बघूया आपण बॉक्स मध्ये किती टोटल आहेत.
20 येते, 10 येते, 10.
तर मित्रांनो, झालंय तसं बघायला गेलं तर. हे पा, असं असं फटाकडे भेटतील तुम्हाला, मोठं मोठं भेटतील होते पा.
आपले घेऊन ये सगळे एक दोन, एक दोन बारीक पोरा, एक दोन.
या पा, या एक टप घेऊन यायचा नाका टप भरून घेऊन जायचा. हे काय काय रे घेतला? काय काय घेतला होता ना? काय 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 घेतलाय? हे बा, यांनी काय काय घेतलंय? दोन पाकिटा घेतलंय, म्हणजे एवढी पाकिट आहेत, अखेर रात फोडल, उजेडल, अखेर रात फोडल तरी मजा. का पण छोटी छोटी मुलं असली, लहान मुलं असली तर बंदूक बघू शकता, बंदूक पण घ्या. मित्रांनो, जर असं तुम्हाला फटाकडे घ्यायचं असतील ना, तर नक्की आपले वानगाववाल्याला विजिट करा. लवकरात लवकर तुम्हाला कम भावात भेटेल आणि तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. तर तुम्ही नक्की या आणि आपल्या वानगाववाल्याला भेट द्या. हे ना का रशी बोंब तुला आता रशी बोंबवाला दादा तिथं आहे. दादाचं रशी बोंब हे बघा. दादाला विचार रशी बोंब कसे भेटतात. दादा, काय रशी बोंबला काय भाव?
हा, रस्सी बॉम्बचे भाव सांगू का?
हा, सांगा ना बा.
अरे यार, बस काय, 80 रुपये, 100 रुपये.
बघू शकता.
आपण 80ला आहे, हा 150ला आहे, 160ला आहे, 170ला आहे.
तर अरे, पुण्यात बॉक्स नवीन आहेत खाली आहे.
इकडे box आहे, आहे बॉम्ब आहे सर्व.
अच्छा. अच्छा.
व्हेरायटी आहे सर्व.
अच्छा. तर अशा प्रकारे तुम्हाला बोंब वगैरे भेटतील. बघू शकता, रशी बोंब तुम्ही कशात पण लावा, बालडीत लावा किंवा पोच्यात लावा, कुठे पण लावा, धमाका मोठा होईल. तर तुम्ही नक्की विजिट करा आपल्या वानगाववाल्याकडं. तर मित्रांनो, हा बघू शकता, हा 60 रुपये. लवंगी मिरची 60 रुपये. आपल्याला आवाज देत आहेत, तर त्यांच्या पण रिॲक्शन बघू आपण कसं आहे. हा भाऊ, हा बघ भाऊ. भाऊ, तुझं नाव काय?
सोहेल नाव आहे माझं, सोहेल.
सोहेल नाव आहे. काय इंस्टाग्राम काय वापरत का?
हा, इंस्टाग्राम वापरून.
आयडी सांग.
हा, सोहेल शेख आहे.
सोहेल शेख.
हा.
तर भाऊला नक्की सपोर्ट करा. इंस्टा आयडी आहे सोहेल शेख, तर नक्की फॉलो करा आणि फॉलो करून या नक्की. वानगाववाला. किती रुपये?
375.
375 रुपयाला बघू शकता.
15.
375 आणि लिहिलं इथं 15 रुपये.
15 मी
15 रुपये लिहिलंय ना, 375 ला दे. म्हणजे 15 बॉक्स संपले असं लिहिलंय, बरोबर ना? 15 बॉक्स संपलंय. एकाची प्राइस किती? 15 रुपये. एकाची प्राइस 15 रुपये. तर त्याच्यात किती पाकिट असतात ते बघू. किती? 25 बॉक्स असतात त्याच्यामध्ये. आणि किती? 375 रुपये. 125 बॉक्सचे 375 रुपये घेतात टोटल. म्हणजे एक पीस 15 रुपयाला पडतोय. तरी पण ठीक आहे, एक पीस 15 रुपयाला पडतोय. नाहीतर कुठे गेला तर 25 रुपये किंवा 20 रुपये घेतात. इथे वानगाववाल्याकडे जरा डिस्काउंट म्हणजे कम भेटतो, म्हणजे स्वस्त भेटतोय. तर तुम्ही पण नक्की भेट द्या. आम्ही पण आलो, आम्ही पण थोडीफार करतो, घेतो, खरेदी करतो आणि रातचे धमाल उठवतो. आणि दिवाळीच्या तुम्हाला पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नाही या काय रे पिचकारी जर का, अरे पिचकारी नाही या नका बघ. तर या मी इथं विचारला तर तो 1700 रुपये सांगत होता, तर सांगा 1000 रुपये द्यायला घेऊन जा. तर बघा काय असेल तर घेऊ काय नको तर.
तर नितेश बुंदे, नितेश बुंदे तर.
हे बघू शकता, ब्लॉगर आपल्याकडे पण आलेले आहेत, निखिल वायटी. याच्या पण चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या.
याच्या पण चॅनलला नक्की भेट द्या.
भेट द्या नक्की. माझ्या चॅनलचं नाव आहे नितेश दलवी 95 किंवा नितेश दलवी 96.
खूप मेहनत करत आहे, तर सपोर्ट करा.
नक्की नक्की सपोर्ट.
300ला पडला, हे 400ला होता प्राईस.
500ला.
500ला होता.
300ला दिलाय.
300ला दिलाय. तुम्ही पण या नक्की या वानगाववाला.
मल्टी शॉट आहे.
तर नक्की नक्की परवडलं ना? बस मनापासून परवडलं भावा. चला तर आपण काउंटरवर विचारूया डिस्काउंट काय आहे. कुपन पण आपल्याला भेटले, बघू शकता.
फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला टोटल आपली खरेदी बघा केवढी केली, एवढी खरेदी केली आपण.
म्हणजे
तर आपल्याला डिस्काउंट पण भेटलेला आहे, चांगल्या प्रमाणे डिस्काउंट पण भेटलेला आहे. तर तुम्ही पण नक्की विजिट करा आपल्या वानगाववाल्याला.
हाय गाईज, तर आम्ही आज आलो फटाके घ्यायला. तर बघू शकता किती फटाके घेतले. तर तुम्ही पण या वानगाववाला. तो खूप ऑफर आहे, खतरनाक आहे, डिस्काउंट खतरनाक देतात. तर बघू शकता 300ला 400. तर या.
चला तर मित्रांनो, इथेच ब्लॉग आपले एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर मी नक्की लाईक, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला, टाटा, बाय बाय. वानगाववाल्याकडे या.